नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 11 जानेवारी, वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या. तसेच या दिवशी बघा हा गुरुवार आहे आणि हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा म्हणजेच पाचवा गुरुवार सुद्धा आहे. यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. यामुळे गुरुवार असल्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्याचबरोबर अमावस्या आहे तर अमावस्येला सुद्धा आपण माता लक्ष्मीची पूजा करतो, आपल्या पितरांची सेवा करत असतो आणि गुरुवार असल्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंची सुद्धा सेवा आपण करत असतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकतात. अन्नपूर्णा देवीला अशी एक वस्तू ही आपल्याला अर्पण करायची आहे. यामुळे रात्रीतून नशीब बदलून भाग्योदय होईल आणि पुढील 7 पिढ्या आपल्याला धन धान्य समृद्धी पैसा हा कमी पडणार नाही. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अन्नपूर्णा म्हणजे संपूर्ण अन्नाने भरलेली देवी. तर अन्नपूर्णा ही जी देवी आहे तर दुसरी तिसरी कोणीही नसून माता पार्वतीचाच हा एक अवतार आहे. ही देवता जी आहे तर ती आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानली जाते. असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा केली जाते त्या घरात कधीही धान्य आणि अन्नाची कमतरता भासत नाही. तसेच आपण घरी जे अन्न बनवतो तर ते अन्न खाल्ल्यामुळे आपल्याला कुठलेही आजार देखील होत नाही आणि अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याने कुटुंबात कधीही पैशाची कमतरता सुद्धा भासत नाही. यामुळे आपल्याला विशेष तिथीवरती अन्नपूर्णा मातेची पूजा ही करायची असते. आणि बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करायला अतिशय महत्त्व दिलं जातं. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंती ही साजरी केली जाते. असं म्हणतात की मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला देवी पार्वतीने अन्नपूर्णेचे रूप धारण केले होते आणि या दिवशी घरातील अन्नकोशमध्ये देवी अन्नपूर्णाची पूजा केली जाते. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील जो दिवस आहे गुरुवार, हा शेवटचा गुरुवार असणार आहे. मार्गशीर्ष महिना हा संपणार आहे. जर आपल्याकडून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये अन्नपूर्णा मातेची कोणतीही सेवा आणि उपाय झाले नसेल तर तुम्ही आवर्जून या गुरुवारी हा एक उपाय नक्की करा आणि त्याचा चमत्कार सुद्धा तुम्हाला दिसून येईल. तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर आपल्या देवघरातल्या देवतांची पूजा ही करून घ्यायची आहे आणि यानंतर कोणतेही उपाय करायचे असेल तर त्याला सुरुवात करायची आहे.
आपल्या घरातल्या देवतांचा आशीर्वाद घेऊनच आपल्याला उपायाला सुरुवात करायची असते. ताम्हण घ्यायचा. सर्वप्रथम एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, ताम्हण घ्यायचं आहे आणि शुद्ध पाण्याचा एक कलश भरून घ्यायचा आहे. अन्नपूर्णा मातेला तुम्हाला ताम्हणात घ्यायचं आहे. ताम्हणात घेताना हळदी कुंकू थोडंसं ताम्हणाला लावून घ्या, अक्षदा अर्पण करा आणि यानंतर त्यावरती ती मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. मूर्ती ठेवल्यानंतर शुद्ध पाण्याने तुम्हाला त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि यानंतर ती मूर्ती तुम्हाला उचलून घ्यायची, एक स्वच्छ कपड्याने तुम्हाला पुसून घ्यायची. पुन्हा तुमच्याकडे दुसरा ताम्हण असेल तर दुसरं ताम्हण तुम्हाला घ्यायचं, त्यामध्ये तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर एक छोटीशी वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये तुम्हाला ही अन्नपूर्णा माता ठेवायची. यानंतर ती वाटी जी आहे तर ती ताम्हणामध्ये जे स्वस्तिक आहे त्या स्वस्तिकच्या वरून ठेवायचं, किंवा तुम्ही ती मूर्ती डायरेक्टली स्वस्तिकवरती ठेवली तरीही चालेल, किंवा तुम्हाला वाटीत घ्यायची आहे आणि ती वाटी त्या स्वस्तिकवरती तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर काय करायचं, तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत, एक वाटीभर तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ तुम्हाला मोजायचे नाही, फक्त एका ताटामध्ये किंवा वाटी भरून तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला उजव्या हाताने मूठभर तांदूळ घ्यायचे आहे आणि मुठीने हे तांदूळ तुम्हाला या अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती तुम्हाला अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना सांगितलेला मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. ओम अन्नपूर्णाय नमः किंवा तुम्हाला जो येतो त्या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. आणि हे तांदूळ तुम्हाला इतके अर्पण करायचे आहे की तिच्या संपूर्ण खांद्यांपर्यंत हे तांदूळ येतील, फक्त वरती डोकंच दिसेल एवढे तांदूळ तुम्हाला त्या अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचे आहे. आता हे अर्पण करत असताना आपण 4 मुठी अर्पण केल्या, 5 मुठी अर्पण केल्या, हे आपल्याला मोजायचं नाही, फक्त मंत्र म्हणायचा आणि तांदूळ अर्पण करत राहायचे आहे. जर तुम्हाला मुठीने अर्पण करायचे नसेल तर उजव्या हाताची जी आपली 5 बोटं असतात तर त्या 5 बोटांपैकी आपल्या करंगळीजवळचं जे बोट असतं, अनामिका, अंगठा आणि यानंतरनं जे मधलं बोट असतं बघा, तर या 3 बोटांनी सुद्धा तुम्ही ते तांदूळ जे आहे तर ते अर्पण करू शकतात. हे सगळं काही करून झाल्यानंतर काय करायचं, आपल्याला एक दिवा घ्यायचा, ते ताट तुम्हाला उचलायचं आहे तामण आणि घेऊन तुमच्या स्वयंपाकघरामध्ये यायचं आहे. स्वयंपाकघरामध्ये आल्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या गॅसची शेगडी जी आहे तर त्यावरती किंवा शेगडीच्या मागे जी फरशी असते, स्टाईल असते, एक स्वस्तिक काढायचं, स्वस्तिकला 4 बिंदू, कडाच्या 2 लाईन द्यायच्या आणि यानंतर स्वस्तिकला हळदी कुंकू लावायचं. हे ताट काही मिनिटासाठी त्या स्वस्तिकच्या आपल्या गॅसवरती ठेवायचं. तिथं ठेवल्यानंतर 1 रुपयाचं नाणं घ्यायचं, ते नाणं त्या तांदळासमोर म्हणजे अन्नपूर्णा मातेसमोर तुम्हाला ठेवायचं. त्या नाण्याला हळदी कुंकू लावायचं, गॅसला आपल्याला फूल, धूप, दीप, अगरबत्ती लावून ओवाळून घ्यायचं आहे.
आणि यानंतर काय करायचं आहे, दोन्ही हात जोडायचे, अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची की तुझी सदैव कृपा माझ्या घरामध्ये असू दे, तुझ्या कृपेने घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासून देऊ नको, अशी तुम्हाला मनोभावेने प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तिथनं ते ताट तुम्ही उचलून घेतलं तरीही चालेल. जर तुम्हाला तिथे स्वयंपाक करायला अडचण होत असेल, थोडीशी गडबड होत असेल तर तिथून ते तुम्हाला उचलून घ्यायचं आहे. आणि आपल्या स्वयंपाकघराचा जो पण उत्तर दिशा असते तर त्या उत्तर दिशेला तुम्हाला हा दिवा आणि ही माता अन्नपूर्णेची मूर्ती तुम्हाला संपूर्ण उद्याच्या दिवशी ठेवायची आहे. यानंतरनं दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी तुम्हाला सकाळी उठल्यानंतरनं काय करायचं, जे आपण धान्य अर्पण केलेलं आहे तर त्यातलं थोडंसं धान्य घ्यायचं, त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आणि यानंतर एक लाल कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये त्याची पोटली बांधायची आणि ती आपल्याला आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या दुकानामध्ये किंवा आपल्या पर्समध्ये तुम्हाला ठेवायची आहे. जर तुमच्याकडे ऑलरेडी एखादी पोटली असेल तर मग काय करायचं, काही बांधायची तुम्हाला गरज नाही. मग काय करायचं, त्यात थोडंसं धान्य घ्यायचं, तांदळाच्या डब्यात टाकायचं, थोडंसं पक्ष्यांना खाऊ घालायचं आणि यानंतर उरलेलं धान्य जे आहे तर ते आपला वाटी घेऊन, आपली अन्नपूर्णा देवी नेहमी तांदळामध्येच असते, ज्यांची नसेल त्यांनी तांदळामध्ये स्थापित करा. अन्नपूर्णा माता नेहमी तांदळामध्येच असते, धान्यात असते, ती गव्हात ठेवा किंवा तुम्ही तांदळात ठेवा, ठेवायची आहे, आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. आणि अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय नाही तर ही एक सेवा आहे. तर तुम्ही ही सेवा जी आहे तर ती आपल्या घरामध्ये नेहमी धन, धान्य, समृद्धी, पैसा, ऐश्वर, सुख, शांती ही टिकून राहण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही एकदाही हा उपाय केला नसेल तर आवर्जून तुम्ही मार्गशीर्ष महिना संपायच्या अगोदर हा उपाय तुम्ही नक्की करा. आणि जरीही तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा उपाय केला असेल तरीही तुम्हाला पुन्हा करायचा आहे. कारण बघा, यानंतर ना आपण अन्नपूर्णा मातेची जी पूजा आहे ती विशेष काही नेहमी करत नाही. जेव्हा काही विशेष तिथी असते त्या तिथीवरतीच आपण पूजा करत असतो. यामुळे तुम्हाला या गुरुवारी पूजा ही आवर्जून करायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.